श्रीमद भागवत महात्म्य अध्याय सहावा. सप्ताह यज्ञाची विधी. सनकादिक म्हणाले, आम्ही आता आपल्याला सप्ताह श्रवणाचे विधान सांगतो. साधारणतः लोकांची मदत आणि धन यांच्या साहाय्याने हा विधी पार पडावा असे सांगितल्या जाते. सुरुवातीला ज्योतिष्याला बोलावून मुहूर्त विचारावा. तसेच विवाहासाठी जेवढ्या धनाची आवश्यकता असते तितक्याच धनाची प्रयत्नपूर्वक व्यवस्था करावी. सप्ताह करण्यासाठी आषाढ आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक व मार्गशीर्ष हे सहा महिने श्रोत्यांसाठी मोक्षदायी आहेत. देवर्ष या महिन्यातही श्रद्धा, भद्रा, व्याधिपात इत्यादी कुयोग टाळावे. दुसरे, जे उत्साही लोक असतील त्यांना आपल्या मदतनीस म्हणून घ्यावे. नंतर प्रयत्नपूर्वक देशोदेशी निमंत्रण द्यावे की येथे भागवत कथा होणार आहे, तरी सर्व लोकांनी सहकुटुंब सहपरिवार यावे. जे भागवत कथा आणि हरिनाम संकीर्तनापासून दूर राहिले असतात त्यांना तसेच स्त्रिया, शूद्रादी यांनाही हे आमंत्रण मिळेल अशी व्यवस्था करावी. देशोदेशी जे विरक्त वैष्णव आणि हरिकीर्तनात गोडी असणारे असतील त्यांनाच आवश्यक निमंत्रण पाठवावे. ज्यांना निमंत्रण पाठवण्याची पद्धत अशी आहे. महोदय, येथे सात दिवस सत्पुरुषांची दुर्लभ अशी मांदियाळी जमणार आहे आणि अपूर्व रसमय अशी भगवद्गीताची कथा होणार आहे. आपण भागवत कथा रस रसाचे रसिक आहात, म्हणून श्रीमद भागवतामृताचे सेवन करण्यासाठी प्रेमपूर्वक ताबडतोब येण्याची कृपा करावी. जर आपणास इतके दिवस सवड नसेल तर निदान एक दिवसीय तरी आवश्यक येण्याची कृपा करावी, कारण येथील प्रत्येक क्षण अत्यंत दुर्मिळ आहे. अशा प्रकारे नम्रतेने त्यांना आमंत्रण द्यावे आणि जे लोक येतील त्यांच्यासाठी निवासाची योग्य ती व्यवस्था करावी. कथाश्रवण तीर्थक्षेत्रात, वनामध्ये किंवा आपल्या घरी सुद्धा योग्य मानले जाते गेले आहे. जेथे प्रशस्त मैदान असेल तेथेच कथेचे आयोजन करावे. जागेची स्वच्छता, सडा समार्जन, रंगरंगोटी इत्यादी करावी. घरातील सर्व सामान एका कोपऱ्यात ठेवावे. चार पाच दिवस अगोदर प्रयत्नपूर्वक सतरंजा वगैरे आसनासाठी तयार ठेवाव्या. आणि केळीच्या खांबांनी उंच मंडप करून सजवावा. तो चारी बाजूंनी पाने, फुले, फळे वगैरे लावून सुशोभित करावा आणि चारी बाजूंना झेंडे लावून निरनिराळ्या वस्तूंनी तो सजवावा. त्या मंडपात एका उंच स्थलावर सात विशाल लोकांची कल्पना करून त्यावर विरक्त ब्राह्मणांना बोलावून बैसावे. पुढच्या बाजूला त्यासाठी यथोक्त आसने तयार ठेवावी. त्यांच्या मागे वक्त्यांसाठी सुद्धा एक दिवसीय सिंहासन तयार करावे. जर वक्ता उत्तराभिमुख बसला असेल तर श्रोत्यांनी पूर्वाभिमुख तोंड करून बसावे आणि जर वक्ता पूर्वाभिमुख बसला असेल तर श्रोत्यांनी उत्तरेकडे तोंड करून बसावे किंवा वक्ता किंवा श्रोता दोघांनीही पूर्वेकडे तोंड करून बसावे. देशकाल इत्यादी जाणणाऱ्या विद्वानांनी श्रोत्यांसाठी असाच नियम सांगितला आहे. जो वेद आणि शास्त्रांची स्पष्ट व्याख्या करण्याचा अधिकार आहे, वेगवेगळे दृष्टांत देऊ शकतो आणि अत्यंत निस्पृह आहे असा विरक्त आणि विष्णुभक्त ब्राह्मण वक्ता असावा. जे अनेक धर्ममतांमुळे गोंधळात पडले आहेत, स्त्रीलंपट आहेत, नास्तिक आहेत असे लोक जरी विद्वान असले तरी त्यांना भागवतकथा सांगण्यासाठी नेमू नये. वक्त्याच्या जवळच त्याला मदत करण्यासाठी एक तसाच विद्वान बसविला पाहिजे. तो सुद्धा सर्व प्रकारच्या संशयाची निवृत्ती करण्यास अधिकारी आणि लोकांना समजावून देण्यास कुशल असला पाहिजे. कथा प्रारंभ होण्याच्या आदल्या दिवशी व्रत धारण करण्यासाठी वक्त्याने शिर केले पाहिजे. तसेच सूर्योदयाच्या वेळी शौच, मुखमार्जन करून स्नान करावे. संध्या वगैरे आपली नित्यकर्म थोडक्यात आटोपून कथा निर्विघ्नपणे पार पडावी म्हणून गणेशाचे पूजन करावे. त्यानंतर पितरांसाठी तर्पण करून पापाच्या शुद्धीसाठी प्रायश्चित्त करावे आणि एक मंडल तयार करून त्यावर श्रीहरींची स्थापना करावी. नंतर भगवान श्रीकृष्णांना उद्देशून मंत्रोच्चारपूर्वक षोडशोपचारांनी पूजन करावे. त्यानंतर प्रदक्षिणा नमस्कार करून पूजेच्या शेवटी स्तुती करावी. हे करुणानिधे, मी संसार सागरात बुडलेला एक दीन आहे. कर्मामुळे उत्पन्न झालेल्या मोहाने ग्रासलेल्या या संसार सागरातून वर काढावे. नंतर धूप, दीप वगैरे उपचारांनी मोठ्या उत्साहाने आणि प्रेमाने श्रीमद्भागवतकथेचीही योग्य प्रकारे पूजा करावी. नंतर ग्रंथाच्या समोर नारळ ठेवून नमस्कार करावा आणि प्रसन्न चित्ताने केवळ स्तुती करावी. श्रीमद् भागवताच्या रूपाने आपण साक्षात भगवान श्रीकृष्णच आहात. नाथ, या भवसागरातून सुटका होण्यासाठी मी आपणास शरण आलो आहे. कोणत्याही विघ्नाशिवाय आपण माझा हा मनोरथ यथास्थिती पूर्ण करावा. हे केशवा, मी आपला दास आहे. या प्रकारे करुणापूर्वक प्रार्थना करून नंतर वक्त्याचे पूजन करावे. वक्त्याला सुंदर वस्त्रालंकाराने सुशोभित करून त्यांच्या पूजनानंतर त्याचीही अशी स्तुती करावी. हे शुकस्वरूप भगवान, समजावून देण्याच्या कलेत आपण कुशल आणि सर्व शास्त्रात पारंगत आहात. कृपया ही कथा समजावून सांगून माझे अज्ञान दूर करावे. नंतर प्रसन्नतेने आपल्या कल्याणासाठी वक्त्यासमोर नियम करून सात दिवसपर्यंत त्याचे यथाशक्ती पालन करावे. कथेचे विघ्न येऊ नये म्हणून आणखी पाच ब्राह्मणांना निमंत्रित करून त्यांच्याद्वारा भगवंताच्या द्वादशाक्षर मंत्राचा ओम नमो भगवते वासुदेवाय जप करावा. यानंतर ब्राह्मण अन्य विष्णुभक्त आणि संकीर्तन करणाऱ्यांना नमस्कार करून त्याची पूजा करावी व याची आज्ञा घेऊन स्वतः स्थानपत्र व्हावे. जो पुरुष लोकव्यवहारात संपत्ती, धन, घर, पुत्र इत्यादींची चिंता सोडून शुद्ध अंतःकरणाने केवळ कथेतच लक्ष ठेवतो, त्याला श्रवणाचे उत्तम फळ मिळते. बुद्धिमान वक्त्याने सूर्योदयाला कथेची सुरुवात करून साडेतीन प्रहरापर्यंत मध्यम स्वरात चांगल्या तऱ्हेने स्पष्ट उच्चारासहित कथेचे वाचन करावे. दुपारच्या वेळी दोन घटका अशा बंद ठेवावी. त्यावेळी कथेतील प्रसंगानुसार उपस्थित वैष्णवांनी भगवद्गुणांचे संकीर्तन करावे. कथेच्या वेळी मल-मूत्र वेग ताब्यात राहावे यासाठी अल्पाहार हितकारी असतो. म्हणून श्रोत्याने दिवसातून केवळ एक वेळ हविष्यान्न घ्यावे. सदृढ असेल त्यांनी सात दिवस निराहार राहून कथा ऐकावी किंवा केवळ दूध वा तूप घेऊन आनंदाने श्रवण करावे किंवा फलाहार घ्यावा अगर दिवसातून एक वेळ एकच प्रकारचे अन्न खावे. त्याला जो नियम सहज पाळता शक्य असेल त्याने तो नियम कथा श्रवणाच्या वेळी घालावा पाळावा. कथा श्रवणास सहाय्यक असेल तर ती उपवास करण्यापेक्षा भोजन करणाऱ्याला प्राधान्य देतो. उपवास केल्याने श्रवणात अडथळा येत असेल तर असा उप उपवास न केलेला बरा. नारद मुने, नियमपूर्वक सप्ताह ऐक ऐकणाऱ्या पुरुषांसाठी नियम ऐका. ज्याने विष्णुभक्तीची दीक्षा घेतली आहे तो कथा श्रवण करण्याचा अधिकारी नाही. जो पुरुष नित्यनियमाने कथा ऐकतो, त्याने ब्रह्मचर्य पाळावे, जमिनीवर झोपावे आणि दररोज कथा संपल्यानंतर पत्रावळीवर भोजन करावे. डाळ, मध, तेल, पंचन्यास जळ, वाईट भावनेने दूषित आणि शिळे अशा अन्नाचा व्रतस्थ माणसाने आवश्यक त्याग केला पाहिजे. कथाश्रवणाचे व्रत घेतल्याने काम, क्रोध, मद, मान, सन्मान, मत्सर, लोभ, दंभ, मोह आणि द्वेष यांना आपल्या मनात अजिबात थारा देऊ नये. ज्याने व्रत वैष्णव, ब्राह्मण, गुरु, गोसेवा करणारे तसेच स्त्रिया, राजा आणि महापुरुषांची निंदा वर्ज्य करावी. व्रतस्थ पुरुषाने रजस्वला स्त्री, चांडाळ, म्लेच्छ, पापी, गायत्री जप न करणारे ब्राह्मण, ब्राह्मणांचा द्वेष करणारे तसेच वेद न मानणारे यांच्याशी संभाषण करू नये. कथाश्रवण करणाऱ्याने सत्य, शौच, दया, मौन, आर्जव, विनय आणि औदार्ययुक्त आचरण केले पाहिजे. दारिद्री, क्षयरोगी, कोणत्याही रोगाने पीडित, अभागी, पापी, पुत्रहीन आणि मोक्षाची इच्छा करणारे यांनीही ही कथा ऐकावी. ज्या स्त्रीचे रजोदर्शन थांबले आहे, तिला फक्त एकच संतान झाले आहे, जी वांझ आहे, जिचे संतान जिवंत राहत नाही किंवा जिचा गर्भपात होतो अशा स्त्रियांनी प्रयत्नपूर्वक ही कथा ऐकावी. वरील सर्वजण जर नियमाचे पालन करून कथा ऐकतील तर त्यांना अविनाशी फळ प्राप्त होऊ शकते. ही सर्वात उत्तम दिव्य कथा कोट्यवधी यज्ञाचे फळ देणारी आहे. अशा प्रकारे नियमाचे पालन करून नंतर या व्रताचे उद्यापन करावे. ज्याला विशिष्ट फलप्राप्तीची इच्छा असेल त्याने गोकुळाष्टमी व्रताप्रमाणेच याचे उद्यापन करावे. परंतु जे भगवंताचे निष्कलंक भक्त आहेत त्यांना उद्यापन करण्याचे बंधन नाही. ते निष्काम भगवद्भक्त असल्याने केवळ श्रवणानेच पवित्र होतात. या प्रकारे जेव्हा सप्ताह यज्ञाची समाप्ती होईल तेव्हा श्रोत्यांनी अत्यंत भक्तिपूर्वक ग्रंथ आणि वक्ता याची पूजा करावी. नंतर वक्त्याने श्रोत्यांना प्रसाद व तुळशीच्या माळा द्याव्यात आणि सर्वांना मृदुंग, झांज यांच्या सुंदर गजरात भगवत कीर्तन करावे. जयजयकार, नमस्कार आणि शंखनाद करावा. तसेच ब्राह्मण आणि याचक यांना धन आणि अन्न द्यावे. श्रोते विरक्त असेल तर त्याला या कर्माच्या समाप्तीपासून दुसऱ्या दिवशी गीता पठण करावे. गृहस्थाने हवन करावे. हवन करताना दशमस्कंधाचा एक एक श्लोक वाचून विधिपूर्वक पायस, मध, तूप, तिल आणि अन्न या वस्तूंची आहुती द्यावी किंवा एकाग्र चित्ताने गायत्री मंत्राने हवन करावे. कारण खरे पाहू जाता हे महापुराण गायत्री स्वरूपच आहे. होम हवन करण्याचे सामर्थ्य नसेल तर कथाश्रवणाचे फल प्राप्त करण्यासाठी ब्राह्मणांना हवनसामुग्री दान करावी. तसेच अनेक प्रकारच्या त्रुटी दूर करण्यासाठी आणि विधिनियम पालनात जे कमी अधिक दोष राहिले असतील ते नाहीसे करण्यासाठी विष्णुसहस्त्रनामाचा पाठ करावा. त्यामुळे सर्व कर्मांची पूर्तता होते. कारण कोणतेही कर्म यापेक्षा श्रेष्ठ नाही. नंतर बारा ब्राह्मणांना पायस, मध असे उत्तम पदार्थयुक्त भोजन द्यावे. तसेच व्रताच्या पूर्ततेसाठी गाय आणि सुवर्णाचे दान करावे. आर्थिक क्षमता असेल तर तिल, पण सुवर्णाची एक सिंह करून त्यावर सुंदर अक्षरात लिहिलेला श्रीमद्भागवत ग्रंथ ठेवावा. आवाहनादी विविध उपचारांनी त्याची पूजा करावी आणि जितेंद्रिय आचार्याला वस्त्र, अलंकार, गंध वगैरेंनी पूजा करून दक्षिणा देऊन तो ग्रंथ समर्पण करावा. बुद्धिमान दाता असा विधी करण्याने जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त होतो. हा सप्ताह पारायणाचा विधी सर्व प्रकारची पापे नाहीसे करणारा आहे. हे मंगलमय भागवत पुराण इष्ट फल प्राप्त करून देते. तसेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याची प्राप्ती करून देणारे हे साधन आहे. याबाबत शंका घेण्याचे कारण नाही. सनकादिक म्हणाले, मुनिवर्य, अशा प्रकारे हा सप्ताह श्रवणविधी आम्ही आपणास सविस्तर सांगितला. आणखी काय ऐकू इच्छिता? या श्रीमद्भागवतानेच भोग किंवा मोक्ष दोन्हीही हाती लागतात. सूत म्हणतात, हे शौनका, असे म्हणून महात्मा सनकादिकांनी विधिपूर्वक एक सप्ताहापर्यंत सर्व पापांचा नाश करणारा, परमपवित्र आणि भोग मोक्ष देणारा हा भागवतकथेचे प्रवचन केले. सर्वांनी नियमपूर्वक याचे श्रवण केले. त्यानंतर त्यांनी विधिपूर्वक भगवान पुरुषोत्तमाची स्तुती केली. कथेच्या शेवटी ज्ञान, वैराग्य आणि भक्तीला मोठी पुष्टी प्राप्त झाली आणि ती तेथे एकदम तरुण होऊन सर्व जीवांचे चित्त आपल्याकडे आकर्षित करून घेऊ लागली. आपले मनोरथ पूर्ण झाल्याचे पाहून नारद कृतकृत्य झाले. त्यांच्या सर्व शरीरावर रोमांच दाटून आले आणि त्यांना परमानंद झाला. भगवंताचे प्रिय नारदमुनी अशा प्रकारे कथा सांगून हात जोडून प्रेमाने सद्गदित होऊन सनकादिकांना म्हणाले. नारद म्हणाले, मी धन्य झालो. दयाळू, आता आपण माझ्यावर अनुग्रह केला. सर्व पापहारी भगवान श्रीहरीची आज मला प्राप्ती झाली. हे तपोनिधी, श्री श्रीमद्भागवत श्रवणाला सर्व धर्मात श्रेष्ठ मानतो, कारण त्याच्या श्रवणाने वैकुंठात राहणाऱ्या श्रीकृष्णाची प्राप्ती होते. सूत म्हणाले, वैष्णवश्रेष्ठ नारद असे बोलत आहेत. तोच भ्रमण करीत करीत योगेश्वर शुकदेव तेथे आले. कथा समाप्त होतेवेळीच व्यासपुत्र शुकदेव तेथे आले. सोळा वर्षांचे वय, आत्मलाभाने तृप्त, ज्ञानरूपी महासागराला भरती आणणारे चंद्र असे शुकदेव प्रेमाने सावकाश श्रीमद्भागवताचा पाठ करीत होते. तेजःपुंज शुकदेवांना पाहून उपस्थित सर्वजण लगेच उठून उभे राहिले आणि त्यांनी त्यांना एका उच्च आसनावर बसविले. देवर्षी नारदांनी त्यांचे प्रेमपूर्वक पूजन केले. तेथे शांतपणे बसून शुकदेव म्हणाले, आपण माझी पवित्र वाणी ऐका. शुकदेव म्हणाले, रसिक आणि भाविक जनहो, हे भागवत वेदरूपी कल्पवृक्षाचे परिपक्व झालेले फळ आहे. श्री शुकदेवाच्या मुखातून निघालेले असल्याने अमृतरसाने हे परिपूर्ण आहे. यात केवळ रसच रस आहे. या फळाला साल किंवा बी नाही. जोपर्यंत शरीरात जीव आहे तोपर्यंत आपण याचे वारंवार श्रवणरूप पान करावे. महामुनी व्यासदेवांनी श्रीभागवत महापुराणाची रचना रचना केली आहे. यामध्ये निष्कपट, निष्काम अशा परमा परमधर्माचे निरूपण केलेले आहे. शुद्ध अंतःकरणाच्या पुरुषाने जगण्यायोग्य कल्याणकारी सत्य आत्मवस्तूचे यात वर्णन आहे. त्यामुळे तिन्ही तापाची निवृत्ती होते. जेव्हा एखादा पुण्यात्मा पुरुष हे शास्त्र ऐकण्याची इच्छा करतो तेव्हा भगवंत लगेच त्याच्या हृदयात प्रवेश करतात. मग इतर साधनांची आवश्यकताच काय? हे भागवत पुराणाच्या अग्रस्थानी असून हे वैष्णवांचे धन आहे. परमहंस मुनींना अपेक्षित आहे अशा विशुद्ध ज्ञानाचे यात वर्णन केले आहे. तसेच यात ज्ञान, वैराग्य आणि भक्ती यांनी युक्त निवृत्तिमार्ग प्रकाशित केलेला आहे. जो पुरुष मोठ्या भक्तिभावाने याचे श्रवण, पारायण आणि मनन करण्यास तत्पर असतो तो मुक्त होतो. हे भाग्यवान श्रोत्यांनो, हा रस स्वर्गलोक, सत्यलोक, कैलास व वैकुंठातही नाही. म्हणून तुम्ही याचे यथेच्छ पान करा. यापासून मुळीच परावृत्त होऊ नका. सूत म्हणाले, शुकदेव याप्रमाणे सांगत होते तोच तेथे प्रल्हाद, बली, उद्धव, अर्जुन आदी भक्तांसहित साक्षात श्रीहरी प्रगट झाले. तेव्हा देवर्षी नारदांनी भगवंत आणि भक्त यांचे यथोचित पूजन केले. भगवंतांना प्रसन्नचित्त पाहून देवर्षी नारदांनी त्यांना एका विशाल सिंहासनावर बसवले आणि सर्व लोक त्यांच्या समोर त्यावेळी संकीर्तन करू लागले. ते संकीर्तन पाहण्यासाठी पार्वतीसह भगवान शंकर तसेच ब्रह्मदेवही आले. त्या संकीर्तनात प्रल्हाद उत्साहाने टाळ वाजवू लागले. उद्धवाने झांजा घेतली. देवर्षी नारद वीणा वाजवू लागले. गान गानविद्येत कुशल असणाऱ्या अर्जुनाने आलाप घेण्यास सुरुवात केली. इंद्र मृदुंग वाजवू लागला. सनकादिक अधूनमधून जयजयकार करू लागले आणि या सर्वांच्या पुढे व्यासपुत्र शुकदेव वेगवेगळे हावभाव करून भाव सांगू लागले. या सर्वांच्या मध्ये परम तेजस्वी अशी भक्ती, ज्ञान आणि वैराग्य नटाप्रमाणे नाचू लागले. असे हे अलौकिक संकीर्तन पाहून भगवान प्रसन्न होऊन म्हणाले, मी तुमच्या या कथा कीर्तनाने अत्यंत प्रसन्न झालो आहे. तुमच्या या भक्तिभावाने तुम्ही मला स्वाधीन करून घेतले आहे. तुम्ही माझ्याकडे वर मागा. भगवंताचे हे बोल ऐकून सर्वजण अत्यंत प्रयत्न प्रसन्न झाले आणि प्रेमाने अंतःकरण भरून घेऊन भगवंताला म्हणाले, भगवान, आमची अशी इच्छा आहे की येथून पुढे जेव्हा जेव्हा असा सप्ताह होईल तेथे आपण आपल्या या भक्तासह आवश्यक यावे. आमचा हा मनोरथ पूर्ण करा. तथास्तु म्हणून भगवान अंतर्धान पावले. यानंतर नारदांनी भगवंत आणि त्यांच्या भक्ताच्या चरणकमलांना उपद्रून नमस्कार केला. तसेच शुकदेव आणि अन्य तपस्व्यांनीही नमस्कार केला. कथामृतपानाने सर्वांना मोठा आनंद झाला. त्यांचा सर्व मोह नाहीसा झाला. नंतर ते सर्वजण आपापल्या स्थानी. त्याचवेळी शुकदेवाने भक्तीला तिच्या पुत्रासहित आपल्या भागवतशास्त्रात समाविष्ट केले. म्हणून मग भागवत कथामृत केल्याने श्रीहरी वैष्णवांच्या हृदयात विराजमान होतात. जे लोक जे लोक दारिद्र्याने गांजले आहेत, त्यांना मा मायारूपी पिशाचाने जखडून टाकले आणि ते संसारसागरात बुडून आहेत, त्यांचे कल्याण होईल अशी श्रीमद्भागवत सिंहगर्जना करीत आहे. शौनकांनी विचारले, सूत महोदय, शुकदेवांनी राजा परीक्षितीला, गोकर्णाने धुंधुकारीला आणि सनकादिकांनी नारदमुनीला म्हणजे कोणकोणत्या वेळी ही कथा सांगितली? ही माझी शंका दूर करा. सूत म्हणाले, भगवान श्रीकृष्ण स्वधामाला गेल्यानंतर कलियुगाची साधारण तीस वर्ष उलटून गेल्यानंतर भाद्रपद महिन्यात शुक्ल नवमीला शुकदेवांनी कथा सांगण्यास प्रारंभ केला. राजा परीक्षिताने कथा ऐकल्यानंतर कलियुगाची दोनशे वर्ष लोटल्यानंतर आषाढ शुद्ध नवमीपासून गोकर्णांनी ही कथा सांगितली होती. त्यानंतर कलियुगाची आणखी तीस वर्ष निघून गेल्यावर कार्तिक शुद्ध नवमीपासून सनकादिकांनी ही कथा सांगण्यास नारदाला प्रारंभ केला. हे निष्पाप शौनका, आपण जो प्रश्न विचारला होता त्याचे मी आपणास उत्तर दिले आहे. या कलियुगात भागवत कथा ही भवरोगावरील रामबाण औषध आहे. संत सज्जनांनो, आपण मोठ्या आदराने ही कथा श्रवण करावी. ही कथा श्रीकृष्णाला अत्यंत प्रिय, सर्व पापाचा नाश करणारी, मुक्तीचे एकमेव साधन आणि भक्ती वृद्धिंगत करण्याची आहे. असे असताना तीर्थयात्रा इत्यादी तरी कशाला पाहिजेत? हातात पाश घेतलेल्या आपल्या दूतांना पाहून यम राजांनी त्याच्या कानात सांगितले की हे पहा, जे भगवंताच्या कथा कीर्तनात एकाग्रचित्त झाले आहेत त्यांच्यापासून दूर रहा. माझ्यात इतरांना दंड देण्याची शक्ती आहे, वैष्णवांनाही नाही. या असार संसारात विषयरूप विषयाच्या आसक्तीमुळेच व्याकुळबुद्धी झालेल्या पुरुषांनो, आपल्या कल्याणासाठी अर्धा क्षण का होईना त्या शुककथारूप अवीट गोडीच्या अमृताचे पाशन करा. निंद कथांनी युक्त अशा कुक कुमार्गावर कशासाठी भटकता? या कथेचा कानात प्रवेश होताच मुक्ती मिळेल या म्हणण्याला परीक्षित राजा प्रमाण आहे. श्री शुकदेवांनी प्रेमरसाच्या प्रवाहात स्थिर राहून ही कथा सांगितली आहे. या कथेचा कंठाशी संबंध येताच तो पुरुष वैकुंठाचा अधिकारी होतो. शौनका, अनेक शास्त्रांचा अभ्यास करून मी हे परमगुह्य आताच तुला सांगितले. सर्व शास्त्राच्या सिद्धांतांचे हे सार आहे. या संसारात शुकशास्त्राइतकी पवित्र दुसरी कोणतीही गोष्ट नाही. म्हणून आपण परमानंदप्राप्तीसाठी या बारा स्कंध असलेल्या भागवतरसाचे पान करा. जो पुरुष नियमाने पालन करून या कथेचे भक्तिभावाने श्रवण करतो, तसेच जो अंतःकरण शुद्ध असणाऱ्या भागवतांना याचे कथन करतो, असे दोघेही सर्व नियमांचे पूर्णतः पालन केल्याकारणाने याचे यथार्थ फळ मिळवितात. अशांसाठी त्रैलोक्यात असाध्य असे काहीही राहत नाही. येथे श्री भागवत महात्म्य समाप्त झाले. गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.